दिवाळखोरीत निघालेल्या आणि कारवाई करण्यात आलेल्या कंपन्यांमधील गुंतवणूकदारांचे पैसे परत करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसारच हा परतावा देण्याची कारवाई करण्यात येईल असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेत सांगितलं सहारा समूहातील गुंतवणूकदारांचे पैसे परत करण्यासंदर्भात प्रश्नोत्तराच्या तासात विचारण्यात आलेल्या ता प्रश्नाला उत्तर हो त्या उत्तर देत होत्या या कंपन्यांच्या लिलावातून सरकारकडे जरी पैसे आले असतील तरी सर्वोच्च न्यायालय जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत गुंतवणूकदारांना हे पैसे परत करता येणार नाहीत असं त्यांनी स्पष्ट केलं मेकॅनिझम तय वाले विषय में जजेस जो पॅनल मे बैठे हैं सुपरवाइज कर है, करते हैं ना की सरकार क्योंकि आखिर इस मामले में सुप्रीम कोर्ट की निगरानी में जब मामला चल रही है और हर रेगुलेटर के मुताबिक एक जज और उनके पैनल सेबी के लिए अलग कोऑपरेटिव के लिए अलग वो पीएटी एटी पर्ल्स कोऑपरेटिव के लिए अलग जब जजेस के नेतृत्व में कमिटी है वो तय करते हैं कौन सी मापदंड में हम पैसा रिफंड करना है इसीलिए मंत्री हमारे माननीय सदस्य के सुझाव को हम आ, जज के साथ इस, आ, पेश कर सकते हैं मगर निर्णय करने वाले हम नहीं है सहारा समूहाच्या एकशे तेरा मालमत्तांच्या लिलावातून सतराशे कोटी रुपये प्राप्त झाल्याची माहिती त्यांनी दिली गेल्या दहा वर्षात बावन्न कोटींहून अधिक नागरिकांना वित्तीय समावेशनाच्या कक्षेत आणण्यात आलं आहे अशी माहिती अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी आज प्रश्नोत्तराच्या तासात दिली वित्तीय समावेशनाचा सर्वाधिक लाभ हा ग्रामीण भागाला झाल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं दुर्गम भागातही बँकिंग क्षेत्राचे लाभ पोहोचवण्यासाठी केलेल्या सुधारणांकडे त्यांनी लक्ष वेधलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनिल देसाई यांनी मोरांच्या मृत्यूबद्दल आज प्रश्न उपस्थित केला भारत असा राष्ट्रीय पक्षी असलेल्या मोरांच्या संवर्धनासाठी सरकार विविध प्रयत्न करत असून यासाठी दोन अभयारण्य देखील घोषित करण्यात आली आहेत अशी माहिती वन आणि पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी या प्रश्नाला उत्तर देताना दिली भारतात जे मोर आहेत ते सगळ्यात जास्त सुरक्षित आहेत असं अनेक आंतरराष्ट्रीय अहवालात नमूद करण्यात आलं आहे असं त्यांनी सांगितलं गर्मी के समय में जो हमारे 27 मोर की जो डेथ हुई थी जैसे ही उनकी डेथ हुई तो हमको एक आशंका थी कि ये जो पक्षु, पक्षियों में संक्रमण आता है वो संक्रमण तो नहीं है और इसके लिए हमने उनका पोस्टमार्टम कराया गया उसका जो मेन रीजन है वो इनके गर्मियों के गर्मी के स्ट्रोक के कारण हुआ है देश में मोर के संरक्षण के लिए हमने दो सेंचुरीज को भी डिक्लेयर किया है उसमें एक जो कर्नाटका का है आदि चंचुलगिरी और दूसरा जो सेंचुरी है वो भी साउथ में कोल्लूर में हमने सेंचुरी को किया है लेकिन इसके संरक्षण के लिए समय समय पर एडवाइजरी हमारे द्वारा निकाली जाती है और जो विशेष रूप से इनके संरक्षित क्षेत्र सेंचुरी के भी प्रोटेक्शन का हम कार्य कर रहे हैं लोकसभेत दोन हजार चोवीस पंचवीसच्या केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या अनुदान मागण्यांवरील चर्चा आज पुढे सुरू राहणार आहे त्याचप्रमाणे विनियोजन सह गोवा विधानसभेत अनुसूचित जाती जमातीला आरक्षण देणारं विधेयक आज मांडलं जाण्याची शक्यता आहे